अच्छा, नमस्कार. सो अतिशय अ, अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी की सलग चौथ्यांदा भारती विद्यापीठाला हा A plus plus highest grade जो आहे नॅकच्या माध्यमातून मिळालेला आहे, ज्यामुळे की एक शैक्षणिक दर्जा आणि सर्व क्षेत्रामधल्या दर्जाचं एक मूल्यांकन होतं. आणि ह्यामध्ये आमच्या सगळ्या प्राध्यापकांचं, शिक्षकांचं, शिक्षकेतर अ, सेवकांचं खूप मोठं योगदान आहे आणि आमच्या मॅनेजमेंटचं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप इन्व्हॉल्वमेंट आहे. तर त्यामुळे या सगळ्यांच्या परिश्रमामुळे हे असं एक यश आम्ही संपादन करू शकलो आणि याचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे. आणि असाच क्वालिटीच्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही अजून नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन गोष्टी राबवण्याचा मनोदय आहे. या ॲक्रिडिटेशनचा विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असं की एक तर त्याचा या दर्जामुळे विद्यार्थ्यांना समजेल की इथे आपल्याला एक क्वालिटी शिक्षण, म्हणजे विद्यार्थी म्हणा, पेरेंट्स म्हणा किंवा अजून बाकीचे जे कोण, तर त्यांना एक एक दर्जेदार शिक्षणाची शाश्वती असते. आणि दुसरं म्हणजे ॲक्रिडिटेटेड इन्स्टिट्यूटमधून पास झालेल्या विद्यार्थ्यांना हायर एज्युकेशनसाठी, रिसर्चसाठी किंवा जॉब प्लेसमेंटसाठी एक ॲडव्हान्टेज असतो की ते जे आहे की आम्ही या अशा एक दर्जाच्या, उच्च दर्जाच्या शैक्षणिक संस्थांमधून, युनिव्हर्सिटीमधून पास झालेलो आहोत, तर त्या दृष्टिकोनातून त्यांना याचा फायदा होतो. आणि शेवटी युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्या स्टाफमध्ये हे एक कल्चर ऑफ क्वालिटी इम्बाईब होतं. तर या तिन्ही गोष्टींचा आणि it is a continuous process, quality जे आहे ती सगळ्या गोष्टीमध्ये आपण मेंटेन केली पाहिजे आणि त्याचा हे मूल्यांकन माप होतं, मापदंड असतात ते होतं. त्यामुळे हा ओव्हरऑल सर्वदूर याचा फायदाच होतो.